नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना सुप्रभात. इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आजची अपडेट आणि आज आजपासूनची जी काय तयारी असेल याच्याबद्दल एक थोडक्यात आपण चर्चा करणार आहोत, जेणेकरून विद्यार्थी हा जागृत झाला पाहिजेत, जे झोपलेत त्यांना जागा केलं पाहिजेत. का तर हे बघा, भरमसाठ जाहिराती सरळ सेवेमार्फत महाराष्ट्र शासनाच्या यायला सुरुवात झालेली आहे. आतापर्यंत महानगरपालिकेने ही जाहिरात सुरुवात केली आणि मित्रांनो इथून पुढच्या काळामध्ये येणाऱ्या जे काय महानगरपालिकेची जाहिरात आहे आणि आपण इतर कोणत्या जाहिराती येऊ शकतात हे आपल्याला जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत विद्यार्थी अभ्यास करायला सुरुवात करत नाही. तर ही एक चुकीचा गैरसमज या ठिकाणी विद्यार्थी मनामध्ये बाळगून असतात. तर मित्रांनो, मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या जाहिराती येणार आहेत, कधी येतील, अंदाज आणि आत्ता सध्या प्रोसेसमध्ये असलेली जी काही प्रक्रिया आहे ती कोणत्या जाहिरातींची आहे याबद्दल सखोल माहिती या ठिकाणी सांगणार आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघायचा आहे आणि आपल्या जवळच्या मित्राला शेअर करायचा असेल. चला मित्रांनो, आपण जर या ठिकाणी या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण वेळोवेळी जे काही जाहिराती येत असतात, जे काही अपडेट येत असतात, जे नोटिफिकेशन येत असतात, आयोगाचे असतील, सरळ सेवेचे असतील, महाराष्ट्र शासनाचे असतील, भरती संदर्भात आम्ही ही तत्पर सेवा आपल्यापर्यंत या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. तर मित्रांनो, मग आपल्याला जर वाटत असेल की वेळेवरती आपल्याला सर्व माहिती पोहोचायला पाहिजे तर नक्कीच तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत यूट्यूबचं पडेल आणि त्याच्या माध्यमातून आलेली जी काय भरती संदर्भात अपडेट असतील ते आपल्यापर्यंत वेळेवरती पोहोचतील. याकरता चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. चला मित्रांनो, बघा आता सध्या बघा चालू घडीला बघा कल्याण डोंबिवली असेल, मीरा भाईंदर महानगरपालिका असेल, ठाणे महानगरपालिका असेल आणि नागपूरची महानगरपालिका असेल, या संदर्भात बघा त्यांनी सरळ सेवेची जाहिरात दिलेली आहे. या सर्व जाहिराती आपण या यूट्यूबच्या चॅनलवरती पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सर्व डिटेलमध्ये जाहिराती पूर्णपणे घेतलेली आहे. त्याच्यामध्ये बघा कोण विद्यार्थी पात्र असतात, कोण पात्रता होण्यासाठी काय काय अटी आहेत, ज्या जाहिरातीची आलेली डेट, फॉर्म भरण्याची जी शेवटची डेट असेल, त्यानंतर वयोमर्यादा असेल, लागणारे आवश्यक कागदपत्रे असतील इत्यादी संदर्भात सर्व असे डिटेल त्या पूर्ण जाहिरातीची प्रत्येक व्हिडिओमध्ये घेतलेले आहे. तुम्ही जर पाहिले नसेल तर पाहून घ्या आणि जर फॉर्म भरला नसेल तर फॉर्म भरून घ्या, कारण त्याच्यामध्ये अर्हताही दिलेले आहेत, शैक्षणिक पात्रताही दिलेली आहेत, सर्व इत्यंभूत माहिती आपण या ठिकाणी घेत असतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच आहे की बघा, आपण ज्या जवळच्या शहरामध्ये राहता त्या जवळच्या शहरामध्ये किंवा त्या आसपासमध्ये आपण जर राहत असेल तर तुमच्या जवळच्या महानगर महानगरपालिकेची जाहिरात कधी येणार आहे, कोणकोणत्या महानगरपालिकेची जाहिरात येणार आहे हे तुम्हाला मी आता चटदिशीने सांगणार आहे. बघा मित्रांनो, तत्पूर्वी बघा जे काय आत्ताच्या घडीला सध्या जळगाव शहर महानगरपालिकेचं एक नोटिफिकेशन आलं आणि त्याबद्दल आपल्याला एक चाहूल लागलेली आहे की त्याची पण जाहिरात शंभर टक्के या ठिकाणी येणार आहे. तर बघा, ज्यांची इच्छा आहे की जळगाव महानगरपालिकेचा फॉर्म भरायचा बरं का, तशा विद्यार्थ्यांना ही एक सुवर्ण संधी या ठिकाणी जळगाव महानगरपालिकेकडून मिळणार आहे. बघा बघा जळगाव शहर शहर महानगरपालिकेचा जो काय आकृतीबंध आहे आणि सेवा प्रवेश नियमावली ही मनपाच्या वेबसाईट संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आली. तर बघा त्याच्याबद्दल त्यांचं एक आपल्याला नोटिफिकेशन उपलब्ध झालं आणि त्यानंतर जळगाव महानगरपालिकेचे सेवा प्रवेश नियमांचे वर्गीकरण आणि नियम मान्यता देण्याबाबत एक नोटिफिकेशन या ठिकाणी मिळाले. यावरून काय होते बघा, जळगाव महानगरपालिकेचा आकृतीबंध मान्यतेच्या प्रतीक्षेत आहे आणि मान्यता भेटल्यानंतर लवकरच त्याची जाहिरात येणार आहे आणि नजीकच्या एक पंधरा वीस दिवसामध्ये ह्या जाहिराती यायला सुरुवात होईल. कारण बाकीच्याही महानगरपालिकेची ज्या महानगरपालिकेची जाहिरात आली अशांची प्रोसेस होऊन गेलेली आहे आकृतीबंधाची आणि त्यानंतर मान्यता भेटली की लगेच जाहिरात आलेली आहे. तर आपल्याला ही एक चाहूल लागली की आता जळगाव महानगरपालिकेची जाहिरात शंभर टक्के येणार आहे. त्यानंतर मित्रांनो जळगाव महानगरपालिकेची जाहिरात हे नोटिफिकेशन आहे, तसंच नोटिफिकेशन नाशिक महानगरपालिकेचं आहे. नाशिक महानगरपालिकेच्या सहाशे प्लस जागा या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होणार आहेत नजीकच्या काळामध्ये. तर मित्रांनो याच्याकरता तुम्ही आत्तापासून अभ्यासाला लागा, आपल्या जवळच्या सहकारी मित्रांना हा व्हिडिओ पाठवा आणि त्यांना सांगा की बाबा ही जाहिरात आता लवकर येणार आहे, तू अभ्यासाची तयारी कर. का तर एकदा का ह्या जाहिराती येऊन गेल्यानंतर महानगरपालिकेच्या जाहिरात ह्या कदापि चार चार पाच पाच वर्ष जाहिराती लवकर येत नाहीत. ज्यांचं स्वप्न असतं की शहराच्या ठिकाणी मला जॉब भेटला पाहिजे, एकदा महानगरपालिकेमध्ये जॉब भेटल्यानंतर मित्रांनो तुम्हाला कायमस्वरूपी त्या ठिकाणी नोकरी करावी लागते, तुमची बदली कुठं होत नाही. एका ठिकाणी तुम्ही स्थायिक राहाल, एका ठिकाणी तुमचं सगळ्या सुविधायुक्त तुम्हाला त्या ठिकाणी जागा भेटेल आणि इतर नोकऱ्यांपेक्षा ते नोकरी कसे एका जागी असल्यामुळं तुम्हाला कुठलं बदलीचं टेन्शन नाही, कुठल्या बाकीच्या कामाचं टेन्शन नाही. म्हणजे ह्या सगळ्यात तुमच्या पुढच्या नोकरी लागल्यानंतरचे जे काय तुमच्या प्रश्न असतात, तुमच्या पुढे मोठमोठे प्रश्न उभे राहतात, ते प्रश्न तुम्हाला सतावणार नाहीत, कारण एकाच ठिकाणी असतो जॉब आणि जास्त धावपळीचा काही विषय नाही बघा याच्यामध्ये. त्यामुळे हा चांगला आणि सोयीस्कर जॉब या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. त्याकरता मित्रांनो बऱ्याच मुलांची अशी अपेक्षा असते की मला अशा शहरच्या ठिकाणी जॉब भेटावा, तर त्यासाठी मित्रांनो तुम्ही आत्ताच तयारीला लागा, कारण कॉम्पिटिशन खूप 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 मोठं कॉम्पिटिशन आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या हक्काची जागा फिक्स करणं हे खूप गरजेचे आहे. आणि त्यासाठी फिक्स करण्यासाठी अविरत कष्ट, चि चिकाटी आणि जिद्द या जोरावरती तुम्हाला अभ्यास करावा लागेल आणि तुम्हाला तुमचं स्थान पक्क करावं लागेल. त्यानंतर मित्रांनो बघा, तुम्हाला एक सांगतो की महा नाशिक महानगरपालिकेची जाहिरात प्रतीक्षित आहे, सगळं रेडी आहे, फक्त जाहिरात येणं बाकी आहे. त्यानंतर झालं जळगाव महानगरपालिकेचं आणि सध्या न्यूज आपल्याला हाती लागलेल्याप्रमाणे सांगली महानगरपालिकेची जाहिरात या ठिकाणी आपल्याला नजीकच्या काळामध्ये पाहायला भेटणार आहे. बघा मित्रांनो, मनपात कर्मचारी पदोन्नतीची हालचाल सांगली महानगरपालिकेची आहे. पदोन्नतीनंतर होणार कर्मचाऱ्यांची भरती, शासनाची मान्यता पाचशे शहाऐंशी पदभरतीस मिळाली की ही जाहिरात या ठिकाणी येणार आहे. म्हणजे ही सुद्धा जाहिरात पाचशे शहाऐंशी पदांची, तब्बल पाचशे शहाऐंशी पदांची जाहिरात या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या मान्यते मान्यतेच्या प्रतीक्षेत आहे. मान्यता भेटली की लगेच भेटणं ही जाहिरात येणार आहे. बघा, मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत, त्यामुळं लवकरात लवकर याची जाहिरात अपेक्षित आहे मित्रांनो. नजीकच्या एक आठ दहा दिवसामध्ये सांगली महानगरपालिकेची जाहिरात येणारच आहे. बघा याच्यामध्ये काय सांगितलंय, सांगली महानगरपालिकेतील म्हणजे सांगली जिल्ह्यातील आसपास जे काय विद्यार्थी वर्ग असेल किंवा महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारा जो काही विद्यार्थी वर्ग असेल, अशा विद्यार्थ्याला ज्याला ज्याला शहराच्या ठिकाणी जॉब करायची इच्छा आहे अशा विद्यार्थ्यांनी काटेकोरपणे लक्ष देऊन हा व्हिडिओ बघायचा आहे. बघा मित्रांनो, लोकसभा निवडणूक निवडणुकीनंतर आचारसंहिता संपल्यानंतर आता महापालिकेत कर्मचारी पदोन्नतीच्या हालचालींना वेग आलेला आहे. शासनाने एकाच वेळी एकाच वेळेची बाब म्हणून पस्तीस टक्के आस्थापना खर्च मर्यादित अट शिथिल करून पाचशे शहाऐंशी पदांच्या भरतीस मान्यता दिलेली आहे. बघा या ठिकाणी यांनी स्पष्टपणे सांगितले की पाचशे शहाऐंशी पदांच्या भरतीस मान्यता भेटलेली आहे, प्रत्यक्षात सुद्धा नाही, मान्यता भेटलेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर जाहिरात या ठिकाणी सांगली महानगरपालिकेकडून प्रसिद्ध करण्यात येईल, यावरून आपल्याला स्पष्ट दिसते. महानगरपालिकेच्या कर्मचारी अधिकारी पदांच्या आकृती बंधाला शासनाने मंजूर दिलेली आहे. बघा या ठिकाणी आकृती बंधाला सुद्धा मंजूर दिलेली आहे असं या ठिकाणी न्यूजमध्ये स्पष्टपणे दिलेलं आहे. त्यामुळं काही शंका न ठेवता जाहिरात शंभर टक्के येणार आहे, अभ्यासाला तुम्ही लागायचं आहे. शासनाने एकाच वेळी बाब म्हणून पस्तीस टक्के आस्थापना खर्च मर्यादित अट शिथिल करून पाचशे शहाऐंशी पदांच्या भरतीस मान्यता दिलेली आहे. त्या अनुषंगाने पदांचे रोस्टर तयार करणे, ते तपासून घेण्याची कारवाई सुरू होती. दरम्यान भरतीपूर्वी कर्मचारी पदोन्नती होणार आहे. सुमारे तीनशे कर्मचाऱ्यांना पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. वर्ग ड कर्मचाऱ्यांमधून व वर्ग क मध्ये व वर्ग क मधून ब मध्ये व ब मधून कर्मचारी कर्मचारी वर्गामधून वर्ग अ मध्ये पदोन्नती होणार आहे. बघा मित्रांनो, आपल्याला ह्या गोष्टी यावरून जाणवतात. बघा आत्ताच्या घडीला आत्ताच्या घडीला अशी अवस्था आहे की डिग्री झालेला, पीएच डी झालेला, पोस्ट ग्रॅज्युएट झालेला विद्यार्थी त्याच्या एकदम म्हणजे वर्ग ड आणि क पदाला सुद्धा अर्ज भरू शकतो. खरं पाहता यांची पातळी जे काय आहे ना ती वर्ग ब, वर्ग अ अशा ठिकाणी आहे. परंतु गव्हर्नमेंट म्हणजे शासकीय नोकरी मिळणंच इतकं अडचणीचं झालेलं आहे, इतकं कॉम्पिटिशन, इतकी स्पर्धा वाढलेली आहे. तर मित्रांनो बघा, तर मग आपल्याला फायदा काय होतोय हा त्यांनी एक विचार केलेला आहे. जरी आपल्याला मोठ्या कॉम्पिटिशनला उतरता नाही आलं किंवा आपण तिथपर्यंत जरी नाही पोहोचलो तरी कमी कॉम्पिटिशनमध्ये आपण जाऊ शकतो. का का जाऊ शकतो का तर आपल्याला म्हणजे आपली पातळी तेवढी नाही, पण म्हणजे वरची पातळी असताना पण आपण खालच्या पातळीत का जातोय, याचं कारण असं आहे की मित्रांनो काही कालावधीनंतर एक दोन चार वर्ष कालावधी गेला का आपली लगेच पदोन्नती होते. पदोन्नती झाली की आपण तिथपर्यंत जातोय. पदोन्नतीमध्ये आपल्याला हा चान्स भेटू शकतोय. आरक्षणामध्ये सुद्धा त्याच्यामध्ये आरक्षण सुद्धा आहे बघा मित्रांनो, त्यातून तुम्हाला वरती जाता येते. म्हणून इथं आपल्याला हे स्पष्टपणे होतंय की यांनी काय सांगितलंय की वर्ग ड मधून पदोन्नती होते वर्ग क ला आणि वर्ग क ची पदोन्नती होते वर्ग ब ला आणि वर्ग ब ची पदोन्नती होते वर्ग अ ला. लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्हाला भेटलेलं अपयश हे तु हे हे तुम्हाला तुमच्या जिद्दीच्या आणि कष्टाच्या जोरावरती तुम तुम्हाला यशाकडे घेऊन जाते आणि मिळालेलं छोटं का मोठा छोटं मोठं का होईना जे अपयश भेटतंय, जे छोटं जरी असलं तरी तुमच्या त्या कर्तृत्वाच्या जोरावरती, तुमच्या शिक्षणाच्या जोरावरती, तुमच्या पातळीच्या जोरावरती तुम्हाला ते वरती घेऊन जाते. त्यामुळे मिळाले जे मिळालेले जे छोटं का होईना यश ते तुम्हाला उद्याच्या भविष्य काळामध्ये खूप मोठं मोठ्या पदावरती घेऊन जाईल. त्या ठिकाणी बघा मित्रांनो, आणि ह्या सर्व प्रोसेसला महानगरपालिकेमध्ये वेग आलेला आहे असं या ठिकाणी सांगितलेलं. महापा महापालिकेकडे वर्ग एक ते वर्ग चार अधिकारी कर्मचाऱ्यांची मंजूर पदे तीन हजार चारशे चोपन्न आहेत, त्यापैकी एक हजार दोनशे सहा पदे कार्यरत आहेत. रिक्त पदांची संख्या एक हजार चारशे ऐंशी आहे. बघा भरपूर रिक्त पदांची संख्या या ठिकाणी आलेली आहे सांगली महानगरपालिकेकडे. चला जास्त वेळ न घेता आपण आता पुढचं बघूया. आता पुढचं काय की बघा मित्रांनो, कोणत्या महानगरपालिकेच्या जाहिरात या ठिकाणी येणार आहेत हे मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की जेणेकरून तुम्हाला समजेल की आपल्याला आता ह्या महानगरपालिकेमध्ये अर्ज भरायचा आहे आणि आम्ही आपली ती सुवर्ण संधी गमवता कामा नये. त्यासाठी आतापासून मित्रांनो अभ्यासाला लागा. बघा वसई विरारची महा जाहिरात येणं अजून बाकी आहे. तब्बल भरपूर रिक्त पदे आहेत बघा, दोनशे एक्क्याण्णव अकरा हजार भरलेली पदे मंजूर पदे, एक हजार एकशे बावीस रिक्त पदे आहेत वसई विरारला, एक हजार एकशे बावीस पदे वसई विरारला आहेत. भिवंडी महानगरपालिका आहे चारशे नव्वद रिक्त पदे आहेत. नाशिक महानगरपालिका बघा, मी आता सांगितल्याप्रमाणे नाशिक महानगरपालिकेची जाहिरात बघा तीन हजार दोनशे पदं नाशिक महानगरपालिकेमध्ये रिक्त आहेत. पण मला वाटतं आता माझ्या माहितीस्तव साडेसहाशेची प्लस जाहिरात नाशिक महानगरपालिकेची येणार आहे. त्यानंतर धुळेची महानगरपालिका आहे, धुळे महानगरपालिका दोनशे एक्क्याऐंशी पदं रिक्त आहेत बघा मित्रांनो. जळगाव शहर महानगरपालिका, जळगावचं आत्ता सांगितल्याप्रमाणे चौदाशे पंच्याऐंशी पदे या ठिकाणी जळगाव महानगरपालिकेची रिक्त आहेत, त्याची जाहिरात येईल. सांगली मिरज आणि कुपवाडा शहर महानगरपालिकेची पाचशे शहाऐंशी पदे रिक्त आहेत बघा. लातूर शहर महानगरपालिकेची तीनशे सत्तावीस पदे रिक्त आहेत. मीरा भाईंदरची जाहिरात या ठिकाणी आलेली आहे बघा, मीरा भाईंदरची जाहिरात आलेली आहे. बृहन बृहन्मुंबई महानगरपालिकेची तब्बल दहा हजार आठशे ब्याण्णव पदे रिक्त आहेत, त्याची काय ती कंटिन्यू सारखी वर्षानुवर्ष भरती चालू आहे.
त्यानंतर बघा पुणे महानगरपालिका पाच हजार सहाशे बेचाळीस पदे रिक्त आहेत, त्यांचीच आता कनिष्ठ अभियंत्याची आता फॉर्म भरणं चालू आहे, त्याची बी सारखी वर्षाला सारखी भरती होत असते. बघा पनवेल महानगरपालिका चारशे अठ्ठेचाळीस, आत्ताच एक गेल्या एक दीड वर्षापूर्वी पनवेल महानगरपालिकेची जे काही जाहिरात आली होती त्यातून पदे भरलेली आहेत, तरीही सध्या आत्ता चारशे अठ्ठेचाळीस पदे या ठिकाणी रिक्त आहेत. नागपूर महानगरपालिकेची जाहिरात आलेली आहे. त्यानंतर नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका एक हजार शहाण्णव पदे रिक्त आहेत. नवी मुंबई महानगरपालिकेची नऊशे अठ्ठ्याऐंशी पदे रिक्त आहेत. ठाणे महानगरपालिकेची जाहिरात या ठिकाणी आलेली आहे, चार हजार एकाहत्तर पदे या ठिकाणी रिक्त आहेत. ठाणे महानगरपालिकेची जाहिरात या ठिकाणी आलेली आहे, फॉर्म भरायचं काम चालू आहे. कल्याण डोंबिवलीची सुद्धा जाहिरात आलेली आहे. औरंगाबाद महानगरपालिकेची जाहिरात येणार आहे, सतराशे सव्वीस पदे या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर मधील जे काय महानगरपालिका आहे त्यांची पदे रिक्त आहेत, त्याचीही जाहिरात येणार आहे. उल्हासनगर महानगरपालिकेची जाहिरात येईल, एक हजार चौऱ्याऐंशी पदे या ठिकाणी रिक्त आहेत. इचलकरंजी महानगरपालिकेची सोळाशे पासष्ट पदे रिक्त आहेत, त्याचीही जाहिरात येईल. अमरावती महानगरपालिकेची जाहिरात आलेली आहे, त्याचंही फॉर्म भरण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. बघा दोनशे एक एकोणतीस जागा होत्या, पण मला वाटतं एकशे चौऱ्याहत्तर काहीतरी जागेची जाहिरात या ठिकाणी अमरावती महानगरपालिकेची आलेली आहे. अकोला महानगरपालिका बघा दोनशे एकोणपन्नास पदे रिक्त आहेत. अहमदनगर महानगरपालिका बघा अहमदनगरच म्हणजे आत्ताचा अहिल्यानगर महानगरपालिकेची जाहिरात या ठिकाणी येणार आहे, प्रत्यक्षात आहे, बाराशे त्र्याऐंशी पदे या ठिकाणी रिक्त आहेत. चंद्रपूर महानगरपालिकेची दोनशे सोळा पदांची जाहिरात येईल. कोल्हापूर महानगरपालिका बघा कोल्हापूर महानगर कोल्हापूरकर हो, तुमच्या महानगरपालिकेची जाहिरात नजीकच्या काळामध्ये येणार आहे, अभ्यासाला लागा. कोल्हापूरमध्ये सुद्धा तुम्हाला सांगतो तेराशे चौऱ्याहत्तर असे गडगंज पदांची जाहिरात या ठिकाणी कोल्हापूर महानगरपालिकेची जाहिरात येऊ शकते. त्यानंतर मालेगाव महानगरपालिका आहे, बाराशे अठ्ठावन्न पदे या ठिकाणी रिक्त आहेत. परभणी महानगरपालिका परभणी परभणी महानगरपालिकेची जाहिरात येईल, फक्त एकशे नऊ नऊशे नऊ पदांची जाहिरात या ठिकाणी येऊ शकते. पिंपरी चिंचवड महानगरपालिका आशिया खंडातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका ओळखली जाणारी पंचतारांकित सिटी असलेली पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची जाहिरात या ठिकाणी नजीकच्या काळात येईल. मागच्या दोन वर्षापूर्वी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची भरती या ठिकाणी झालेली होती, आता तरीही इतकी भरती होऊनही सगळ्यात जास्त रिक्त पदे असलेली महानगरपालिका चार हजार चारशे तेवीस पदे या ठिकाणी रिक्त आहेत. त्यानंतर सोलापूर महानगरपालिकेची एक हजार एकशे बहात्तर पदे या ठिकाणी रिक्त आहेत. आत्ता सांगितलेल्या जेवढ्या काही ना महानगरपालिका होत्या त्यातल्या नजीकच्या चार पाच महानगरपालिकेची जाहिरात या ठिकाणी आलेली आहे आणि न नजीकच्या येत्या आठ ते दहा पंधरा दिवसामध्ये आल्या बाकी राहिलेल्या महानगरपालिकेची जाहिरात या ठिकाणी येणार आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, तुम्हाला आता महत्त्वाचं काय करायचंय की जो काही कॉमन सिलेबस आहे, कॉमन सिलेबस म्हणजे मराठी, इंग्लिश, अंकगणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान या सब्जेक्ट शिवाय महाराष्ट्रातील कोणतीही पदभरती किंवा कोणतीही पदभरतीची परीक्षा परिपूर्ण होत नाही. मग आपल्याला काय करायचं की हा कॉमन सिलेबस आहे, सगळ्या परीक्षेला आहे, त्यामुळं आपला हा सब्जेक्ट एकदम पक्का होणं खूप गरजेचं आहे. त्याकरता मित्रांनो हा सब्जेक्टचा सराव तुम्हाला निरंतर ठेवायचा आहे. तुम्ही तुमचा फायनल सक्सेस झालेला रिझल्ट तुमच्या हातामध्ये येत नाही तोपर्यंत ह्याचा स्टडी कंटिन्यू ठेवायचा आहे. कंटिन्यू हा, हा मी काय म्हणतोय की हे हातचे मार्क आहेत, ते एकही मार्क या ठिकाणी तुमचा गेला नाही पाहिजेत. त्याकरता तुम्हाला अविरत तुमचा फायनल रिझल्ट येईपर्यंत हा स्टडी या चारही सब्जेक्टचा कंटिन्यू तुम्हाला ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये बघा तुम्हाला सांगतो, इंग्लिशमध्ये बरेच जणांचे वीक असतो, त्याच्यामध्ये मार्क मिळत नाहीत आणि अंकगणित बुद्धिमत्तेला मार्क मिळत नाहीत. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना या सब्जेक्टमध्ये मार्क घेता येतात येतात ना त्याचंच नाव रिझल्टमध्ये असतं, हे लक्षात असू द्या. त्याच्यावरती प्रभुत्व मिळवणं हे तुमची जबाबदारी आहे. मग कशा पद्धतीने मिळवायचं तुम्ही ठरवायचं. तर इन्फिनिटी अकॅडमीच्या वतीनं आणि त्यांच्या सहकार्यातून बघा सगळे विद्यार्थी मित्रामध्ये मित्रांना एकदम कमी फीमध्ये या चारही सब्जेक्टवरती प्रभुत्व मिळवण्यासाठी बघा मित्रांनो, सरळ सेवा व महानगरपालिका भरती जो काही कॉमन सिलेबस आहे ना त्याची ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच बघा चोवीसशे नव्याण्णव रुपयाला ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच होती, पण इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये ही बॅच उपलब्ध उपलब्ध करून देण्याचं काम इन्फिनिटी अकॅडमीने केलेलं आहे की होतकरू आणि संधी न गमावणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही बॅच त्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आपल्याला इन्फिनिटी अकॅडमीच्या ॲप्लिकेशनमध्ये उपलब्ध करून दिलेले आहे. तर याची सुवर्ण संधी तुम्ही गमावू नका. बघा स्ट्रिक्टली लेटेस्ट पॅटर्ननुसार ही शिकवणी आहे आणि पीडीएफमध्ये नोट्स सुद्धा या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध करून दिलेले आहेत. नोट्स सहित ही बॅच तुम्हाला मिळणार आहे बघा. त्यानंतर अनलिमिटेड वॉच टाइम आहे. असा अनलिमिटेड वॉच टाइम तुम्हाला कुठेच भेटणार नाही, तो इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर भेटेल फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का मित्रांनो, एक वर्षभर व्हॅलिडिटी. तुम्ही एकदा बॅच घेतल्यानंतर तुम्हाला एक वर्षभर तुम्हाला कितीही वेळा ते व्हिडिओ बघता येतील, कितीही वेळा तुम्हाला प्रॅक्टिस करता येईल. त्याकरता मित्रांनो ही संधी इन्फिनिटी अकॅडमीने दिलेली आहे, तर ती गमावू नका. बघा तुम्हाला जर ही बॅच खरेदी करायची असेल तर बघा हा नंबर आमच्या इन्फिनिटी अकॅडमीचा आहे ब्याण्णव सव्वीस झिरो एक एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. दुसरा नंबर आहे पंच्याऐंशी तीस बारा दहा झिरो दोन. या नंबरवरती तुम्ही संपर्क करा आणि ही बॅच घ्या. आणि आत्ताच कसलीही एक मिनिटही वेळ वाया न घालता तुम्ही आत्ता अभ्यासाला लागा, तयारी करा. का तर तुमचं निवड झालेल्या निवड यादीमध्ये म्हणजे जे काही रिझल्ट येईल त्याच्यामध्ये निवड झालेल्या यादीमध्ये तुमचं नाव असणं खूप गरजेचं आहे बघा मित्रांनो. त्यानंतर तुमचा झालेला जो काही अभ्यास आहे त्या अभ्यासाचा सराव करण्यासाठी सरळ सेवा महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस ची टेस्ट सिरीज या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. पंच पंच्याण्णव सब्जेक्ट वाईज टेस्ट आणि पाच फुल सिलेबस टेस्ट या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध आहेत बघा मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं काय माहिती आहे का, त्याला हा जो काय पॅटर्न दिला ना आपण आणि पंच्याण्णव सब्जेक्ट वाईज टेस्ट दिलेत ना आणि परफेक्टपणे आणि निवे वेळेचं नियोजन करून विद्यार्थी हा ही ज्या टेस्ट सोडवून ना त्याच विद्यार्थ्याचं नाव त्या सिलेक्शन लिस्टमध्ये असणार आहे. शंभर वेळेस तुम्हाला प्रॅक्टिस करायची, शंभर वेळेस किती वेळा ते सब्जेक्ट वाईज टेस्ट जाणार आहेत, किती वेळा सब्जेक्ट वाईज प्रश्न तुमच्या हाताखालून जाणार आहेत आणि तुम्ही निवड यादीमध्ये नसणार, शक्यच नाही मित्रांनो, तुम्हाला असं होऊच शकत नाही. तुम्ही जर इतका सराव जर करत असाल ना प्रामाणिकपणे वेळेचं नियोजन लावून, तुमचं शंभर टक्के नियोजन निवड यादीमध्ये नाव येणार, येणार म्हणजे येणारच. ऑनलाईन टेस्ट आहे मित्रांनो बघा, आणि ह्या सगळ्या कॉमन सिलेबस वरती आहे आणि हातचे मार्क आहेत. तुम्हाला हातचे मार्क मिळवायचे असतील ना, तुम्हाला सराव करणं खूप गरजेचं आहे. शांत निरंतर, शांत आणि निरंतर एकाग्र मनाने वेळेचं नियोजन करून ह्या टेस्ट द्या, अभ्यास करा, तुमचं यश तुमचं निवड यादीमध्ये नाव आल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. हे एक तुम्हाला गावी ग्वाही या ठिकाणी मी देतो. का तर त्याला कष्टच करावं लागतंय, निरंतर कंटिन्युअली तुम्हाला अभ्यास ठेवावा लागतोय, कन्सल्टन्सी ठेवावं लागते. तुम्ही आज केलं, दोन दिवस केलं नाही तर तुम्हाला परत पहिल्यापासून ते करावं लागणार आहे. असं करायचं नाही, निरंतर ठेवा. पंच्याण्णव टेस्ट सोडवा परीक्षेच्या अगोदर, रोज दोन टेस्ट सोडवा, सकाळी सोडवा, संध्याकाळी सोडवा आणि चुकलेल्या प्रश्नावरती अभ्यास करा की आपण कुठं कमी पडतोय. तुमचं यश तुमचं वाट बघणार आहे, तुम्हाला तुम्हाला यश हे शंभर टक्के मिळणार आहे. तर मित्रांनो तुम्ही तयारी करा, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. बघा तुम्हाला मी आता कोणत्या कोणत्या गोष्टी सांगितल्यात, कोणत्या महानगरपालिकेची जाहिरात येणार आहे. त्यानंतर बघा अजून एक गोष्ट सांगायची राहिली, सार्वजनिक बांधकाम विभागाचा सुद्धा आकृतीबंध सध्या तयार करण्याचं काम चालू आहे, त्याचीही जाहिरात न नजीकच्या काळामध्ये लवकरात लवकर येऊ शकते. तर मित्रांनो ज्या जाहिराती येणार आहेत त्याच्याबद्दल सांगितलं, तुम्हाला अभ्यास काय करायचा आहे सगळ्यात महत्त्वाचं कॉमन सिलेबस आहे त्याच्यावरतीही सांगितलं. आणि त्यानंतर मित्रांनो नजीकच्या काळामध्ये आत्ता येऊ घातलेल्या जाहिराती आहेत बघा, आत्ता जी काही प्रोसेसमध्ये आहेत त्याच्या न्यूजही तुम्हाला त्या ठिकाणी दाखवलेत. पण तुम्ही फक्त स्वतः कुठेतरी कमी पडू नये. दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमच्या यशाचं वर्ष आहे आणि हे साजरं झालंच पाहिजे. मी तुम्हाला या ठिकाणी त्यासाठी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी आपली रजा घेतो. भेटूया आपण पुढील अपडेटमध्ये, पुढील नोटिफिकेशनमध्ये. तुर्तास या ठिकाणी आपली रजा घेतो. धन्यवाद.